नमस्कार. टाकेवाडी या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये एक ते दहा गटाचे निकाल तुम्हाला मी सांगितले. आत्ता पस्तीस गट टोटल पळून झालेले आहेत आणि नक्कीच त्या पस्तीस गटामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाली अकरा ते पस्तीसमध्ये, चला बघूया. गट क्रमांक अकराचा निकाल आहे. अकरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारमधून गाडी पळाली. सागर फौजी फडतरवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. फडतरवाडीकरांचा शाहीर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला गिरवीकरांचा सोन्या. सुंदर अशी गाडी पळवली सोन्या ड्रायव्हर खटावकर यांनी. वाह, खूप छान गाडी पळाली. गट क्रमांक बाराचा निकाल. बाराचा निकाल आहे. तास क्रमांक चारमधून गाडी धावलेली आहे. स्वरा विजय मदने या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. लक्षा आणि पिस्टनची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सनी ड्रायव्हर उरळी देवाची. गट क्रमांक तेराचा निकाल आहे. तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचमधून धावलेली गाडी सुलतान ग्रुप आंधळी या गाडीचा एक नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली. आंधळीकरांचा छोटा बादल आणि त्याच्यासोबत पळाला गुलाल गुलाब गुलाल नावाचा बैल. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक चौदाचा निकाल. चौदामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचमधून गाडी पळाली. टाकेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला मानगंगा एक्सप्रेस बब्या डॉन आणि त्याच्यासोबत पळताना दिसला शिरसवडीकरांचा स्पायडर. वाह, या स्पायडरची चर्चा जाईल त्या मैदानामध्ये आहे आणि नक्कीच आजसुद्धा तो गट काढलाय त्या पठ्ठ्यानं सुट्टा. गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे चिम्या ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक पंधराचा निकाल. तास क्रमांक सहामधून धावलेली गाडीला आहे सुभाष माने म्हसवड या गाडीचा सुं गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सुभाष माने सुभाष माने यांचा आदत किंग सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सोळाचा निकाल. सोळामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचमधून पळालेली गाडी आहे भैरव फॅन्स जावली यांचा आदत किंग भैरव पळाला आणि त्याच्यासोबत पळाला रायबा. रायबा आणि भैरवची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक सतराचा निकाल. सतरामध्ये तास क्रमांक पाचमधून धावलेली गाडी आहे सुलतान ग्रुप आंधळी. पुन्हा एकदा त्यांचीच गाडी पळाली. पिंगळीकरांचा महिब्या पळाला आणि त्यांचा आंधळीकरांचा सुलतान पळाला. सेमीसाठी पात्र झालेली आहे गाडी आंधळीकरांचा आदत महिब्या आणि आंधळीकरांचा सुलतान. गट क्रमांक अठराचा निकाल. अठरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, परंतु त्याच्या त्या गाडीवरती ऑब्जेक्शन घेतलेलं आहे की गाडीचा पाय जो आहे तो बैलाचा पुढे आले की काय, त्याचा निकाल जो आहे तो पेंडिंगला चालू आहे. अजून निकाल काय सांगितलेला नाही. जर सांगितलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. गट क्रमांक एकोणीसचा निकाल. एकोणीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचमधून गाडी पळाली. वारुळगड या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. रंगा आणि भस्मा या दोन्ही बैलांचं कौतुक करावं एवढं कमी, चांगली गाडी पळाली.
गट क्रमांक वीसचा निकाल. वीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोनमधून पळाली खुरूज या गावच्या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. माळशिरसकरांचा विठ्ठल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला भाग्यनगर भाग्यनगरकरांचा सर्जा. नक्कीच सर्जाची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक एकवीसचा निकाल. एकवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारमधून पळालेली गाडी आहे तेहतीस झिरो तीन लोहगाव पुणे या गाडीचा एक नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली. गो गोलवलीकरांची टिटवी पळाली आणि आदत किंग सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक बावीसचा निकाल. बावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बारीक ड्रायव्हर शिरसवडी या गाडीचा एक नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली. शिरसवडीकरांचे जे बैल आहेत त्यांच्या गावचेच गल बैल पळाले होते आणि बर बारीक ड्रायव्हर यांच्या नावाने ती गाडी पळालेली होती. बघूया काय कमाल करते. गट क्रमांक तेवीसचा निकाल. तेवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच मधून पळाली. मोडनिमकरांची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. अतुल नाना यांचा मोडनिमकरांचा भारत पळाला आणि ही गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केली बाला ड्रायव्हर नेवरेकरांनी. गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक पाच मधून जी गाडी आहे ती निक पळाली होती, परंतु निकाल जो आहे तो अजून सुद्धा पेंडिंग आहे चोवीसचा. बघू, सांगितलं असेल तर कमेंट्समध्ये सांगा. गट क्रमांक पंचवीसचा निकाल. तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी आहे. बिदाल या गावची गाडी आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक सव्वीसचा निकाल. तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी आहे. शिरंबे या गावची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक सत्तावीसचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी शौर्या दौलत गोवेकर यांची गाडी, यांच्या नावाने गाडी पळाली. सुंदर अशी गाडी बलमाची गाडी पळाली. गाडी जी सेमीसाठी पात्र केली ती अटील ड्रायव्हर तामखडा यांनी केलेली आहे. गट क्रमांक अठ्ठावीसचा निकाल. अठ्ठावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन मधून गाडी पळालेली आहे. लक्षा फॅन्स बिदाल या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी लक्षाची पळाली. गाडीवरती ड्रायव्हर होते शरद ड्रायव्हर. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल. तास क्रमांक तीन मधून फोर बाय फोर बजरंग रहिमतपूरकरांच्या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी तुषार ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक तीसचा निकाल. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी इंदोली या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. भारत पळाला. सेमीसाठी पात्र झाली गाडी. गट क्रमांक एकतीसचा निकाल. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी आहे. सोन्या ड्रायव्हर रामू सुवाडीकर यांच्या या गाडीचा एक नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली. सर्किट पळाला आणि जुळे वाघवाडीकरांचा भाज्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक बत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक आठ मधून धावलेली गाडी पब्लिकने गाडी पळाली. दर्जाई करा आणि त्या दर्जाई तसेच मलवडी या गाडी दोन्ही गाड्यांचा म्हणजे दोन्ही नावाच्या गावाने एक ही गाडी पळाली. दर्जाई मलवडी या गा गाडीचा एक नंबर आला. गट क्रमांक तेहतीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी आहे. श्रीनाथ प्रसन्न वडकी यांच्या गाडीचा एक नंबर आला आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र आहे. चौतीस पस्तीस पेंडिंग आहेत. निकाल कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.